दिव्यांग बांधवांच्या मागण्यांची पूर्तता करण्यास सरकार सकारात्मक, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचे प्रतिपादन. ऐतिहासिक किल्ले रायगडच्या पायथ्याशी पाचाड येथे विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार बच्चू कडू यांनी 3 दिवसांचे अन्नत्याग आंदोलन केले. शेतकरी, दिव्यांग, विद्यार्थी आणि घटकांसाठी सरकारने त्वरित ठोस निर्णय घ्यावेत या मागणीसाठी त्यांनी हे आंदोलन पुकारले होते.
जिजाऊच्या समाधीचं दर्शन घेऊन रायगडाच्या सावलीत आज शहीद दिनाच्या दिवशी हे उपोषण सांगता होतं. भरत सेठ, योगेशजी कदम, काल मुख्यमंत्र्यांनी जो फोन केला, शिंदे साहेबांनी केला, त्यांचे शब्द निश्चितच या भूमीत प्रमाण ठरेल आणि त्यांनी आल्यामुळं आम्हाला निश्चितच हे बळ आमच्या सर्व आंदोलनाला भेटलं आहे आणि या बळातून माझा दिव्यांग, माझा शेतकरी बांधव निश्चितच आश्वासित आणि त्याला कुठेतरी आनंद भेटेल. त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळं आज आम्ही आमचं आंदोलन इथं स्थगित करतो.
आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी मंत्री योगेश कदम आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी उपोषणस्थळी भेट दिली.
त्यांनी आता जे काय आमच्या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जी काय मागणी केलेली आहे, <clears throat> आमचं जे काय डिपार्टमेंट खातं आहे हे अत्यंत वेगळं आहे. गोरगरिबाशी निगडीत लोकांना मजुरी देण्याचं काम हे आमच्या खात्याच्या मार्फत केलं जातं. त्यामध्ये दिव्यांगांना काय करू शकतो, कारण ते बिचारे दिव्यांग असल्यामुळे की चांगल्या माणसाप्रमाणे धडधाकट असं काम करू शकत, परंतु त्यांची जी इच्छाशक्ती ही प्रबळ आहे आणि त्याला अनुसरून आम्ही काय करू शकतो की जेणेकरून त्यांना काही ना काहीतरी मजुरी मिळेल आणि त्याच्याने त्यांचं उत्पन्न होईल आणि त्यांचं घर सावरलं जाईल, कुटुंब सावरलं जाईल, स्वतःवरती त्यांना व्यवस्थित आणता येईल. नाही तर शासनाचे जे 1,500 रुपये आहेत ते फार अपुरे आहेत आणि त्याचा विचार आम्ही करतोय की त्याच्यामध्ये काय करतोय.
दिव्यांग बांधवांच्या न्याय हक्कासाठी सरकार प्रयत्नशील असून मागण्यांची पूर्तता करण्यात सरकार सकारात्मक भूमिकेत असल्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आश्वासित केले.
मी सन्माननीय शिंदे साहेबांच्या वतीने आज तेवढीच विनंती करण्यासाठी आज इथे आलो होतो की विश्वास ठेवावा. सन्माननीय शिंदे साहेब आपल्यासारखे संवेदनशील मंत्री आहेत आणि दिव्यांगांच्या बाबतीमध्ये सहानुभूती तर असलीच पाहिजे, परंतु माणुसकीच्या दृष्टीने दिव्यांगांकडे बघणं अतिशय गरजेचं आहे आणि तो गुण सन्माननीय शिंदे साहेबांकडे आहे. तो निरोप घेऊन आज मी आलो होतो की 5%चा निधी जो प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये दिव्यांगांसाठी राखीव असतो त्याचा वापर व्यवस्थितरित्या होत नाही.
जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला 5% निधी हा दिव्यांगांसाठी आरक्षित असतो, तो देखील लढा बच्चूभाऊंनीच दिला होता. आणि 5% निधीचा उपयोग हा व्यवस्थितरित्या होत नाही, त्याचा दुरुपयोग केला जातोय, भ्रष्टाचार कधी कधी होताना दिसतो. मग दिव्यांगांसाठीच्या या ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी जर का होत नसेल तर नक्कीच हा प्रश्न उपस्थित होणारच आहे. अशा वेळेला ह्या सगळ्यांवरती निवारण करण्यासाठी पुढच्या 10 दिवसामध्ये बच्चूभाऊंसोबतच बैठक देखील लावली जाईल. आणि आज ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून, अन्न नागरी पुरवठा राज्यमंत्री म्हणून, अन्न आणि औषध प्रशासनाचा राज्यमंत्री म्हणून अनेक प्रश्न त्यांच्यासोबत बसून नक्कीच आम्ही ते सोडवू.
शहीद दिनानिमित्त याच ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.